नमस्कार मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील परभणी असेल, सेलू असेल, गंगाखेड असेल, पूर्णा असेल, त्याचप्रमाणे आपल्या शेजारचा जिल्हा म्हणजे परभणीच्या नांदेड असेल, नांदेडमध्ये हदगाव, निलंगा, त्याचप्रमाणे इतर जे जिल्ह्यांची शेतकरी आहेत त्यांचा 25% अग्रिमाचा पीक विमा उर्वरित राहिलेला आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण बाकी जिल्ह्यांचा देखील आढावा घेणार आहोत यामध्येच की आता नांदेड जिल्ह्यातील बघा अर्धापूर, हदगाव, किनवट, भोकर, उमरी, धर्माबाद, देगलूर हे देखील शेतकरी यामध्ये आहेत, आता पात्र आहेत. नांदेडमध्ये पाहायला गेले तर सरसगट शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहेत व नांदेडचा निधी 812 कोटी आहे. हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत आहे, ज्यांना माहीत नाही त्यांनी निदान करून घ्या. त्याचप्रमाणे बघा, आता हिंगोलीमधील असेल, हिंगोलीमधील आता काही पाहायला गेलं तर सेनगाव, हिंगोली, औंढा, कळमनुरी, वसमत ह्या तालुक्यांकरिता जो 25% अग्रिमाचा पीक विमा राहिलेला आहे तो अद्यापही पेंडिंग राहिलेला आहे, तो कधी मिळणार? त्याचप्रमाणे आता जालना जिल्ह्याचा बघा, आता जालन्यामध्ये जे काही बाकी शेतकऱ्यांनी उर्वरित जालना धरलं व बाकी जे जिल्हे हे केले त्यामध्ये स्वतः क्लेम केलेले देखील शेतकरी आहेत, तर ह्यांचा देखील पीक विमा अद्याप पेंडिंग आहे. ज्या जालनामध्ये आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ह्या देखील बाबा कमेंट येतात की जालन्यामध्ये अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा, बदनापूर व बाकी उर्वरित त्यांच्या देखील कमेंट येतात की बाबा आमच्या जिल्ह्याचा 25% अग्रिमाचा व स्वतः क्लेम केलेला पीक विमा हा खात्यावर कधी जमा होणार? तर ह्याच संदर्भात मी तुम्हाला सविस्तरपणे आढावा देखील देणार आहे व पीक विम्याच्या टेंटेटिव्ह तारखा काय जाहीर झालेल्या आहेत त्या एकेकाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर व सबस्क्राईब करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजेच तुमच्या जिल्ह्याची जर नवीन अपडेट आली तर सर्वात लवकर तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, बाकी जिल्ह्यांची अतिवृष्टी वाटपाला ही सुरुवात झालेली आहे. तर आता सर्वात मोठा प्रश्न आहे की पीक विम्याचं वाटप कधी होणार? तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे वर्ष संपत आलं आहे. 2023चा पीक विमा जर यावर्षी दिला नाही तर पुढच्या वर्षी गव्हर्नमेंटवर खूप जास्त लोड येण्याची शक्यता आहे, म्हणजे 99%. तर ह्यांना काहीही झालं तर येत्या 31 तारखेच्या आसपास उर्वरित जिल्ह्यांचा पीक विमा 25% अग्रिमाचा वाटप करण्याचे 100% निर्देश हे समोर आलेले आहेत व पीक विमा कंपन्यांना ह्यांच्यामार्फत कळवण्यात देखील आलेलं आहे की बाबा जो काही निधी राहिलेला आहे नांदेडचा 812 कोटीचा असेल व परभणीचा जे 12 महसूल मंडळ आहेत त्यांचा उर्वरित जो आहे तो लवकरात लवकर वाटप करा असे निर्देश मिळालेले आहेत. कारण यावर्षी जर वाटप केलं नाही तर हा लोड त्यांना पुढच्या वर्षी येईल व तिन्ही दोन्ही वर्षाचा एकदाच वाटप करणं हे एका वेळी शक्य नाही आहे. म्हणून याच वर्षी 31 तारखेच्या आसपास तुमचा पीक विमा खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर ही होती याच्या संदर्भातची महत्त्वाची अपडेट. ह्याच्या संदर्भात नवीन बाकी जिल्ह्यांची काही अपडेट आली तर तुम्हाला सर्वात लवकर चॅनलवर मिळून जाईल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व शेअर देखील करून ठेवा. चला अशीच महत्त्वाची माहिती घेऊन आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.